कथेचं नाव आहे सूड, भाग दुसरा. लेखक शशांक सुर्वे. भाग पहिल्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आतापर्यंत आपण पाहिलं, हौसेच्या रक्ताने त्या खाचीत उमटलेले ते शब्द रामाला परत दिसू लागले. सूड. सुमनचे आजचे विचित्र वागणे आणि गायब झालेला मंतरलेला नारळ बघून रामाच्या डोळ्यासमोर एकच व्यक्तीचा चेहरा उभा राहिला. त्याने खाडकन बुलेटला किक मारली आणि गावच्या मारुती मंदिरात आला. आरतीला उभारलेल्या गर्दीतून वाट काढत तो महादेव अण्णासमोर उभा राहिला. नुकतीच आरती झाली होती. जयघोष चालू होता. त्या जयघोषात रामाच्या जोराच्या आवाजाने मंदिर गरजले. महादेव अण्णा, अरे लवकर चल. अरे माझी बायको बघ कशी करतेया. आणि तुझा तो नारळ, तो नारळ कुठं हरवलाय बघ. अरे रामा, काय केलंस हे? तुला सांगितलेला मी त्यो नारळ महत्वाचा हाय. आता लई अवघड हाय गड्या. ती मांत्रिक हौसा लई पॉवरफुल होती र. तीन ठिकाणची तीन भूतं बोलवली होती तिनं. त्याच्यासमोर हात जोडत रामा केविलवाणे म्हणाला, अरे आता तुझ्याशिवाय कोण आधार आम्हाला? अरे आज माझ्या बायकोच्या डोळ्यात वेगळीच आग होती. देवळातील तीर्थ अंगारा घेत घेत महादेव अण्णा बोलला, अरे कलियुग हाय हे. आजकाल देवपेक्षा सैतानाच्या ताकदी मोठ्या हायती. तरी पण चल, आज रातीचा टाईम हाय आपल्याकडं, नाहीतर काय खरं नाही. रामा आणि महादेव अण्णा तडक रामाच्या घरी आले. रामा घरी येताच रामाची आई रामाकडे धावत आली. अरे ए रामा, ती सुनबाई बघ कशी करतेया. अरे महादेवा, काय चालू हाय हे? बघ जरा, त्यो विझवलेला निखारा परत पेटला की काय? सुभानराव अण्णांच्या दंडाला धरून सुमनच्या खोलीकडे नेत होता. चौघे तसे धावत आता आत आले. आतलं दृश्य गंभीर होतं. सुमन तडफडत होती. तिच्या त्या तडफडण्याने सगळा बेड हलत होता. रामा धावत तिला धरायला गेला, पण ती त्याला आवरेना. प्रसंगाची गंभीरता बघून महादेव अण्णानं तांब्यातलं तीर्थ सुमनच्या अंगावर उडवलं तशी ती अजून जास्त किंचाळली. तिने रामाला ढकलून दिलं. तालमीतल्या दहा पोरांना न हलणारा रामा आज आपल्या बायकोच्या एका धक्क्याने दूर जाऊन पडला. सुमनच्या हातावर ते तीर्थ पडलं होतं. तिला प्रचंड आग होत होती. तिचा किंचाळण्याचा आवाज एवढा होता की गल्लीतले लोक रामाच्या घराभोवती गोळा झाले. हातावर पडलेलं तीर्थ तिला प्रचंड वेदना देत होतं. तिने ती जागा चावायला चालू केली. तिच्या त्या तीक्ष्ण दातांनी हाताला जखम झाली आणि त्यातून रक्त वाहत होतं. तिची ही दशा बघून रामा चिंतातूर होत होता. तिला धरायला तीन चार पोरं पुढं आली तर बाहुल्या फेकाव्या तसं तिने त्यांना उडवत होती. रामाच्या डोळ्यातून कधी नव्हे ते पाणी आले. त्याने सर्वांना लांब उभं राहायला सांगितलं. अचानक तिच्या तोंडून भयान कर्णकर्कश आवाज येऊ लागले. ती काय बडबडत होती कोणालाच काही कळत नव्हतं. सगळेजण हे दृश्य बघून घाबरले होते. कुठल्या तरी वेगवेगळ्या भाषेतले आवाज तिच्या तोंडून येत होते. रामाच्या शेजारी चनप्पा पुढे आला आणि रामाकडे बघत बोलला, अरे रामा, कन्नड बोलतीये ही. बोलतीये सगळ्यांना मारून टाकेल.
चनप्पाच्या या वाक्याने अजून भीतीचे वातावरण बनलं. तीन वेगवेगळ्या भागातले तीन पिशाच्च बोलवलेत. अवघड आहे गड्यांनो. तुम्ही एक काम करा, तुम्ही हिला धरून ठेवा आणि हिच्याजवळ कोणी जाऊ नका. अरे सात वाजले की अंधार पडलाय. ए शिरप्या, अरे गाडी काढ, बाजूच्या गावच्या भक्ताला बोलवून घेऊ. चल लवकर, उशीर करून उपयोग नाही. महादेव अण्णांच्या या आवाजाने शिरपा चटकन हलला आणि दोघे गाडी घेऊन पल्याड गावाकडे निघाले. इकडे सुमन आता थंड झाली होती. पाच सहा तासापासूनच तिचं तडफडणं आता बंद झालं होतं. अचानक तिने मान फिरवली आणि रामाच्या आईकडे बघितलं. तिचा तो कर्णकर्कश आवाज आता थंड झाला आणि ती आपल्या नेहमीच्या आवाजात बोलली. तिच्या तोंडून हुंदके ऐकू येत होते. तिने रामाच्या आईकडे हात केला आणि रडत रडत बोलली, सासूबाई, सासूबाई, वाचवा हो मला. यो सैतान बघा मला किती त्रास देतोय. या, मला बोलायचं आहे तुमच्याशी. सुमनची ही आर्त हाक ऐकून रामाची आई पुढे आली. तिची हालत बघून तिच्या डोळ्यातले अश्रू येत होते. तिला पुढे जात असताना बघून सुभानराव दबक्या आवाजात तिला बोलले, ए पुढं नग जाऊ. अण्णानं काय सांगितलंय माहीत हाय नव्ह? पदराने डोळं पुसत रामाची आई बोलली, अव बघा कशी तडफडते लेक. माझ्या लेकीसारखी नव्ह ही. रामाची आई हळूहळू पुढे जात होती. सुमन छताकडे बघत काहीतरी पुटपुटत होती. रामाच्या आईला ती काय बोलते काहीच कळत नव्हतं. तिने तिच्याजवळ जाऊन तिला काय सांगायचं आहे हे ऐकण्यासाठी कान पुढे केला. सुमनने आपली मान फिरवली आणि परत तो कर्णकर्कश आवाज, मेलीस तू म्हातारे, आम्हाला गावाबाहेर काढती काय? आता दुनियेबाहेर जा. इतकं बोलून सुमनने रामाच्या आईच्या केसाला पकडून तिला गादीवर पाडलं आणि तिच्या छाताडावर बसली. रामा, सुभानराव आणि चार पाच पोरं धावत पुढे आली, पण प्रचंड अमानवीय ताकदीपुढे त्यांचं काही चालेना. सुमनच्या एका दणक्यात सगळे दूरवर फेकले गेले. सुमनने रामाच्या आईचा गळा आवळायला सुरुवात केली. तिच्या हातापायाची फडफड होत होती. मर म्हातारे मर, आम्हाला वेगळं करती काय? बघ कसा बदला घेती हौसा. हौसेचं गुरगुरणं आणि रामाच्या आईच्या पायाच्या फडफडीचा आवाज अचानक थंड झाला. सुमनने रामाच्या आईच्या गळ्यातील मोहनमाळ उपसून काढली आणि आपल्या गळ्यात घातली. रामा डोकं धरून बसला होता. कपाटावर आपटल्यामुळे त्याच्या डोक्यातून रक्त वाहत होतं. कसाबसा तो उभा राहिला. सुमनचे ते रूप बघून सगळेच मागे हटले. सुमन रामाकडे बघत बोलली, बघा रामराव, कशी दिसते ही मोहनमाळ मला. सासूबाई तर गेल्या, आता त्यानंतर सगळं माझ्याकडे येतंय नव्ह? रामा आईकडे बघून रडत होता, पण तो काहीच करू शकत नव्हता. तो रडत रडत आईजवळ गेला. निपचित पडलेली त्याची आई बघून रडत होता. सुभानराव आणि बाकीची मंडळी लांब सरकली होती. अहो रामराव, रडताय कशापायी? जो जन्मला तो कधी न कधी मरणार आणि शरीर मरतं, आत्मा नाही.
बघा की हे आत्मा पण किती मदत करत्यात लोकांना. आता मला या लोकांनी गावाबाहेर काढलं, पण हे आत्म आलं की नाही मला मदत करायला? आता माणसात माणुसकी राहिली नाही म्हणून. हौसेची नजर सुभानरावकडे गेली. तिचे ते विस्कटलेले केस आणि पांढरी फेक बुबुळे बघून सुभानराव मागे मागे सरकत होते. रामा आईकडे बघत रडत होता. अचानक तिथे गावचे पोलीस पाटील आले. किसनाने त्यांना सगळी हकीकत सांगितली होती. झाला उशीर त्यांना. बेडवर पडलेली रामाच्या आईची बॉडी बघून त्यांना धक्का बसला. ए ए खबरदार पुढे येऊ नको, नाहीतर गोळ्या घालीन. कोण हाईस तू? सोड त्या पोरीला. पोलीस पाटील गरजले. सुमनचं चालणं चालूच होतं. पोलीस पाटलांची बंदूक थरथरू लागली. त्याला घाम फुटला. त्याकडे बघत मान वाकडी करून सुमन पुढे आली आणि त्याचा हात पकडला. काय रं पोलिसा, हे गाव मला बाहेर काढत होतं तेव्हा कुठं मेला होतास तू? सूड घ्यायला आलीये म्या, सूड. असं बोलून सुमनने पोलिसाचा हात फिरवला तशी त्याच्या हातातली बंदूक खाली पडली. सुमनने त्याचं डोकं समोरच्या भिंतीवर आपटलं. पोलीस कोसळला. त्याची शुद्ध हरपली. हे बघून लोक घरी पळाली. तसा जीवाच्या आकांताने सुभानरावसुद्धा पळत होता. सुमनने एक झेप घेतली ती सरळ सुभानरावांच्या अंगावर. छाताडावर बसून ती आपली मान गरगर फिरवू लागली. काही वेळ मान फिरवल्यावर तिने खाली दबलेल्या सुभानरावकडे बघितलं. तोंडावरच्या केसांमुळे तो तिचा चेहरा पाहू शकत नव्हता. काय रे सुभान्या, तवा तर लई टिवटिव करत होतास. गावची घाण गावची घाण बोलत होतास. आत्ता काय झालं? बोल की आता. सुमनचे रूप बघून सुभानराव घाबरला होता. त्याने तिच्यासमोर हात जोडले. म म माफी करा. एक डाव परत नाय होणार असं, माफी. सुमन जोरजोरात हसत होती. अरं भाड्या, माफी देवाकडं मागत्यात, सैतानाकडं नाय. असं बोलून समोरच्या पाटीतला नारळात खुपसलेला कोयता तिने बाहेर काढला आणि सपासप सुभानरावावर वार करू लागली. सूड सूड या गर्जनेने सगळं घर शहारले. रक्ताचा पाट वाहिला. सुभानरावाची किंचाळी थंड झाली आणि हौसासुद्धा. ती बाजूला बसून सुभानरावांचं रक्त आपल्या तोंडाला फासत होती. एक वेगळ्याच आनंदात ती होती. तिचं ते हसणं एकदम शांत झालं. समोरून रामा येत होता. वाचा जावी तसा तो इकडे तिकडे बघत होता. सुमन त्याच्यासमोर होती. तिकडे पोलीस पाटलाला शुद्ध आली. समोरच पडलेला सुभानरावाचा मुडदा बघून तो प्रचंड घाबरला. एक शब्दही न बोलता रामा आपल्या बापाकडे बघत होता. सुमन गुरगुरत होती. काही वेळ एकदम शांतता. शेजारी पाजारी दाराच्या बाहेरून हा सगळा खुनी खेळ बघत होते. अहो रामराव, माझं प्रेम हाय तुमच्यावर, पण ह्या लोकांनी यगळं केलं बघा आपल्याला. मी मेले जरी असले तरी मी तुमच्यावर प्रेम केलंय. मी तुम्हाला दुसऱ्याची नाय होऊ द्यायची, या नटवीची पण नाय. सुमनने रक्ताळलेला कोयता आपल्याच गळ्यावर ठेवला. प्रेम करतीस नवं माझ्यावर? एक छोटंसं काम करशील?
रामाच्या तोंडून हे वाक्य ऐकून सुमनच्या गळ्यावरचा कोयत्याचा दाब कमी झाला आणि मान तिरकी करून ती त्याला, "आओ रामराव, मी तुमच्यासाठी जीव दिलाय जीव. काय हुकूम बोला," असे म्हणाली. हे वाक्य ऐकून रामा चटकन उठला आणि तिचं वाक्य तोडत बोलला, "पाच मिनिटं माझ्या बायकोशी बोलून देशील? " सुमन हसली आणि विस्कटलेले केस मागे करून ती खाली कोसळली. सुमन आता आपल्या मूळ रूपात आली होती. समोर सुभानरावाच्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मृतदेह बघून ती किंचाळली. रामाने धावत जाऊन तिला कुशीत घेतलं. रामाकडं बघून ती रडू लागली. "अहो बघा ना मला काय होतंय. आतून त्रास देतात हे लोक मला. मला खूप त्रास होतोय हो. " रामाने तिच्या गालावरून हात फिरवला. "अहो सुमन, तुम्ही काय बी काळजी करू नका बघा. मी तुम्हाला मंदिरात वचन दिलं होतं, आठवतंय ना? मी हाय, तुम्हाला काय बी होणार नाय. " हे ऐकून ती परत बेशुद्ध झाली. रामा तिला उठवत होता. अचानक तिने खाडकन डोळे उघडले. "काय रामराव, कधीतरी आमच्यावर पण एवढं प्रेम दाखवा की. आम्ही काय घोडं मारलंय तुमचं? चला सरका, आता या नटवीला संपवायची येळ आलीय. होताय साईडला की फेकू तुम्हाला पण? " हे ऐकून रामाने तिला सोडले आणि आपले डोळे पुसत तिला बोलला, "अगं चांडाळणी, माझ्या आईबापाला तर मारलंस तू. आता या पोरीचा जीव घेऊन तुला काय मिळणार? त्यापेक्षा माझा जीव घे माझा. म्हणजे मला तुझ्याबरोबर राहता येईल. या बिचारीला काय मारते? मला मार आणि घेऊन चल तुझ्यासोबत. " रामाने तिचा हात पकडून आपल्या गळ्यावर ठेवला. "मार, मला मार. पोलीस पाटील साहेब, हे सगळं काय घडलं ते तुमच्या डोळ्यासमोर घडलं. त्यात माझ्या सुमनची काय बी चूक नाय. कोर्टात सांगा. " रामा अश्रूने भरलेल्या डोळ्यांनी पोलिसांकडे बघत बोलला.
पोलिसाने त्याला मान हलवत होकार दिला. बात तर तुमची बरोबर हाय. रामराव, तुम्हालाच मारून तुमची आत्मा कैद करून तिच्यावर प्रेम केलेलं बेस होईल बघा. तुम्ही मेल्यावर तुम्ही माझेच व्हाल. चला जाऊ या हरामी लोकांना सोडून. सुमनने आपला हात वर उचलला. शंभर किलोचा रामा तीन फुटावर लटकत होता. सुमनचा फास आवळला आणि त्याचे पाय खाली फडफडू लागले. काही वेळात रक्ताची एक धार त्याच्या तोंडून बाहेर आली आणि रामा खाली कोसळला आणि सुमनसुद्धा. खिडकीतून बघणारे लोक आता आत शिरले. बारा तास चाललेलं वादळ आता थंड झालं होतं. सुमन शुद्धीवर येत होती. गर्दीला बाजूला करून करत धावत धावत महादेवअण्णा भगताला घेऊन आला. समोरचं दृश्य बघून महादेवअण्णा गुडघ्यावर बसला. "माफ कर रं रामा, माफ कर. उशीर झाला उशीर," तो म्हणाला.
अचानक सुमन तडफडू लागली. तिच्या अंगातून कसल्यातरी प्रकाशमान आकृत्या बाहेर पडल्या. लोक घाबरले आणि सैरावैरा पळत एका कोपऱ्यात जाऊन उभे राहिले. त्या आकृत्या सुमनच्या अंगातून सरळ रामाच्या अंगात शिरल्या. सुमन खाली कोसळली. थंडगार निपचित पडलेला रामा अचानक उठून बसला. लोक मागं सरकले. रामा आपली मान गरागरा फिरवू लागला. काही वेळ झाल्यावर तो स्थिरावला आणि त्याच्या तोंडून गुरगुरण्याचा आवाज येऊ लागला. मान वर काढून त्याने आपली लालभडक नजर त्या गर्दीकडे मारली आणि एका भयाण आवाजात, "हौसा हाय मी हौसा. बघा, माझ्या रामरावाला घेऊन चाललीये म्या. काय केलं तुम्ही? तुम्ही साले लोक. ह्या ह्या गल्लीतल्या लोकांमुळे मला आणि माझ्या आईला घर सोडावं लागलं. या गल्लीतल्या लोकांमुळे. मी सोडणार नाय कुणाला. सूड, सूड घेणार म्या." असं बोलून रामा पळत सुटला. तो अमावास्येच्या गर्द काळ्या रात्रीत गायब झाला. त्याला शोधायला लोकं धावली, पण काहीच पत्ता लागला नाही. रात्रभर पोरं शोधत होती. सकाळी सकाळी रामाच्या घरातून किंचाळण्याचा आवाज आला. रामाच्या आईचं आणि सुभानरावाचं प्रेत अजून तिथंच पडलं होतं. रामाच्या घराजवळ गर्दी जमली होती. अचानक एक हवालदार धावत धावत बाहेर उभा असलेल्या पोलीस पाटलांकडे धापा टाकत आला. "साहेब, साहेब, ते बाहेर बघा." तसा पोलीस पाटील धावत धावत तिथे पोचला. जिथे हौसाने गळफास लावून घेतला तिथेच रामाचा मृतदेह लटकत होता. गळफास लागला होता त्याला. त्याच्या एका हाताला कसलंतरी कापल्याची खूण होती. त्यातून रक्त पाझरत होतं. ते रक्त त्याच जागेवर पडत होतं ज्या जागी हौसेने खाची मारून सूड लिहिलं होतं. त्या खाचीत परत रक्त साठून ती खाच रक्ताने भरली होती. त्याच्या हातात कसलीतरी पावडर लागली होती. पोलीस पाटलाने त्याचा मृतदेह खाली उतरवला. आतून एक किंचाळी आली. सुमन धावत धावत रामाच्या छातीवर पडून रडत होती. आपला जीव वाचवण्यासाठी रामाने आपला जीव दिला हे ऐकून तिला अश्रू अनावर झाले. तिचा हंबरडा हृदय पिळवटून टाकणारा होता. त्या दिवशी रामाच्या घरी तीन तिरड्या सजल्या. अख्खा गाव आला होता मयताला. एक चांगला पैलवान विनाकारण गमावला ह्याचं दुःख सर्वांनाच होतं. दुसऱ्या दिवशी गल्लीत चर्चा रंगल्या. गल्लीतल्या पाणवठ्यावर बायका बोलत होत्या. "सुटलो बाई एकदा. ती हौसा त्या रामाच्या अंगात शिरून सूड घेणार होती. बरं झालं त्यो पण गेला. माझा तर जीव खाली झाला होता बाई." सरपंचाची बायको हंडा उचलत बोलली. त्या रात्री त्या गल्लीत लगबग सुरू झाली. ओरडणी, किंचाळणे, सगळी गल्ली शहारली. गावचा सरकारी दवाखाना अचानक भरला. रक्ताच्या उलट्या सुरू झाल्या. अचानक हे काय झालं हे कोणालाच कळायला मार्ग नव्हता.
कालच्या घटनेतून सावरलेले पोलीस पाटील दवाखान्यात आले आणि त्यांनी डॉक्टरला गाठले. डॉक्टर पण परेशान होते. जग्गू गेलाय रक्त-लघवीचे नमुने घेऊन, आता येईलच. डॉक्टर आपल्या कपाळाचा घाम पुसत बोलले. तसा एक वॉर्डबॉय धावत आला आणि एक कागद डॉक्टरांच्या हातात दिला. डॉक्टरांनी डोळ्यावर चष्मा चढवला आणि ओह माय गॉड, हे घटक तर कीटकनाशकात असतात. म्हणजे कीटकनाशक मिळवलं होतं का त्या पाण्यात? तितक्यात विषबाधेमुळे सरपंच गेल्याची बातमी घेऊन एक हवालदार पोलीस पाटलाजवळ आला. काय? सरपंच गेले? आणि डॉक्टर ही विषबाधा कीटकनाशकामुळे झाली? पोलीस पाटील आपल्या खुर्चीवरून उभे राहून बोलले. कीटकनाशक हा शब्द ऐकून हवालदार चटकन बोलला, अहो साहेब, काल अजय कृषी सेवा केंद्रातून सहा कीटकनाशकाची पोती चोरीला गेली होती. अगदी दार फोडून नेलीत कोणीतरी. हे ऐकून पोलीस पाटील खाली बसले. रामाच्या लटकत्या मृतदेहाच्या हाताला पावडर कसली लागली होती ते आता त्यांना समजले होते. हॉस्पिटलमधील त्या लोकांचं किंचाळणं, ओरडणं आणि रामाचे शेवटचे ते सूड, सूड हे शब्द त्यांच्या डोक्यात घुमत होते. समाप्त. तर अशा प्रकारे हंसाने तिचा सूड घेतला होता आणि रामाच्या कुटुंबाची विल्हेवाट लावली होती. त्याचप्रमाणे गावातील लोकांनाही तिने अशा प्रकारे मारले होते. सरपंचाचा सुद्धा तिने खून केला होता. अशा प्रकारे हंसाने आपला सूड घेतला आणि ही दुःखद कथा इथेच समाप्त होते. मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. तसेच चॅनेल आवडला असेल, कथा आवडली असेल तर मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.